मंडळी, राज्यामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकीचा धुरळा उडाला आहे. जिकडे तिकडे प्रचार यंत्रणा फार तापली आहे आणि आताची सध्याची परिस्थिती बघितली तर आता निर्णायक टप्प्यावरती ही निवडणुका आल्यात. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या दुसऱ्या टप्प्यातल्या ह्या निवडणुका आहेत आणि त्या संदर्भामध्ये आपण अनेक प्रभागामध्ये जातोय, अनेक उमेदवाराशी बोलतोय आणि त्यांचा एक विजन काय आहे, त्या शहरासाठी, त्या प्रभागासाठी काय विजन आहे, त्या संदर्भामध्ये आपण त्यांच्याकडनं चर्चा करतोय. आत्ता माझ्यासोबत जे आहेत ते आहेत ते एस आर काकांचे. आता एस आर काकांना तर सगळं लातूरच ओळखतं आणि त्यांचं आणि काँग्रेसचं नातं फार जवळचं होतं आणि त्यांचे कामही होते तसे. त्यांचे हे चिरंजीव आहेत गणेश देशमुख, आज मी त्यांच्याशी बोलणार आहे. औसा रोड पाहिलं तर औसा रोडकडे आपण असं विचारानं पाहतो की लातूरमधली मुंबई किंवा लातूरमधलं पुणे अशा पद्धतीचा हा औसा रोड आहे. पण एकूणच जर इथल्या समस्या पाहिल्या तर मूलभूत समस्या फार आहेत, त्याकडे आपण आता कसं पाहणार आहोत?
खरं तर औसा रोडला आपण लातूरचा मरीन ड्राईव्ह असं म्हणतो आणि अतिशय उच्चभ्रू आणि शिक सुशिक्षित लोकांचा या पट या भागामध्ये आणि बरेच नोकरदार वर्ग या परिसरात राहतात.
हम्म
या ठिकाणी बरेच काही मुद्दे आहेत. आता हा माझा मी प्रभाग क्रमांक चौदाच्या वतीनं उमेदवार म्हणून मी <clears throat> Congress पक्षाच्या आहे. तर या भागामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या अडचणी आहेत. जर आपण या भागामध्ये जर विचार केला तर या ठिकाणी गुन्हेगारीचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर वाढलेलं आहे.
हम्म
ट्रॅफिकचा विषय आहे, त्याच्यानंतर पाणी पाण्याचा प्रॉब्लेम आहे. पाणी दोन दिवसाला आलं पाहिजे, ते बरेच दिवस येत नाही. आणि रस्ते जे काही आहेत, जे चांगले रस्ते आहेत, ते ड्रेनेज लाईनच्या माध्यमातून गुजरातच्या कंपनीच्या माध्यमातून ते काम झाले आणि अतिशय ढसाळ असं काम झालं आहे आणि रस्ते खोदून ठेवलेले आहेत, तर रस्ते व्यवस्थित नाही आहेत, नाल्या तुंबलेल्या आहेत आणि कचऱ्याचे बरेच विषय आहेत. असे अनेक प्रश्न समस्यांना नागरिकांना सामोरे जावं लागत आहे, कारण की तीन चार वर्ष झालं निवडणूकच नाही आहेत, प्रशासक आहे तिथे बसलेलं आणि विचारणार कोणी नाही आहे. म्हणून बघू आता बरेच विकासाच्या मुद्द्यावरती काँग्रेस पक्ष यावेळी मैदानात उतरला.
मैदानात उतर. तुमची पार्श्वभूमी बघितली तर एस आर काकांची पार्श्वभूमी आहे आणि लातूरमधलं राजकारण वाटतंय, विश्वास आहे? कारण पक्ष बदल बदलायच्या ही जी घटना आहे त्या फार अधिक वाढल्यात आपल्या लातूरमध्ये.
खरं तर मला असं वाटतं की ही जी महानगरपालिका दोन हजार सव्वीसची जी निवडणूक आहे ही निष्ठावंत वर्सेस संधी साधू अशी आहे.
हम्म हम्म
नक्कीच लोक निष्ठावंतांच्या बाजूने कौल देतील. लातूरकर सुज्ञ आहे जनता, त्यांना माहिती आहे की रात्रीतून विचार बदलणाऱ्या लोकांना ते त्यांची जागा दाखवतील पंधरा तारखेला, असं मला वाटतं.
काय विजन आहे प्रभागासाठी?
हे बघा, प्रभागामध्ये गेली तीन चार वर्ष झालं मी सातत्यानं काम करत आहे एक काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून. प्रभागामध्ये बऱ्याच अडचणी आहेत. महिलांसाठी असू दे, सशक्तीकरणाचं काम करावं लागेल, विविध मुलांसाठी जे काही शिक्षण आहे त्याच्या त्याच्यावरती जोर द्यावा लागेल, अभ्यासिका या ठिकाणी आणावं लागेल आणि सगळ्या स्तरांचे म्हणजे महिला, विद्यार्थी, नोकरदार वर्ग आणि सर्व स्तराच्या लोकांसाठी वेगवेगळे काम करायची आमचं मानस आहे. आणि रस्ते, नाली ह्या तर गोष्टी आहेतच, परंतु ग्रीन बेल्ट, ग्रीन लातूरसुद्धा आपल्याला करणं गरजेचं आहे. गुन्हेगारी वाढली तर त्यासाठी आळा घालण्यासाठी एक चांगली पोलीस चौकीसुद्धा आपल्याला या भागामध्ये असणं गरजेचं आहे आणि पेट्रोलिंगसुद्धा झाली पाहिजे पोलिसांची, हे सुद्धा बघितलं पाहिजे. आणि एक सुरक्ष स्वच्छ सुंदर आणि सुरक्षित लातूर, स्वच्छ सुंदर आणि सुरक्षित प्रभाग असं आम्हाला करायचं आहे आणि त्या विचारावरती आणि त्या विकासाच्या मुद्द्यावरती आम्ही यावेळी काम करत आहोत.
शेवटचा प्रश्न आणि थोडक्यात सांगा त्याचं उत्तर मला. अमित देशमुख वर्सेस निलंगेकर आणि अमित देशमुख वर्सेस महाराष्ट्रातले इतर पक्षातले नेते अशी एक लढाई आपल्याला पाहायला मिळते. एस आर काकाचं जे कुटुंब आहे आणि देशमुख कुटुंब जे आहे ते फार जवळीक त्यांचे संबंध आहेत. असं असताना अमित देशमुखांना जाणीवपूर्वक टार्गेट केलं जातंय का आणि ते कशासाठी केलं जातंय?
लातूरकरांना माहिती आहे की लातूरमध्ये जे काही विकास झालेला आहे, जे काही काही झालेलं आहे ते काँग्रेस पक्षाच्या वतीनं झाले, देशमुख कुटुंबियाच्या वतीनं झालेलं आहे. म्हणजे आम्ही लातूरच्या बाहेर जेव्हा जातो तर लोक विचारतात की तुम्ही विलासराव देशमुख साहेबाच्या गावचे का? आणि आजूबाजूचे जिल्हे जेव्हा आपण बघतो त्यावेळी तुम्हाला माहिती आहे की आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये लोक नोकरीला जातात पण राहतात लातूरमध्ये. तर हे जे सुरक्षिततेचं वातावरण जे निर्माण झालं आहे ते देशमुख कुटुंबियामुळे झालेलं आहे. आणि हे बाहेरचे जे येत आहेत त्यांच्या तालुक्यामध्ये जरी आपण गेला तर तिथले लोक काय दहशतीमध्ये आहेत हे आम्हाला लातूरकरांना आपल्याला सांगायची काही गरज नाही आहे, त्यांना ते सर्व माहिती आहे. आणि मला असं वाटतं की एक लातूरकर म्हणून लातूरचे सर्व व्यापारी, सर्व स्तरावरील व्यापारी असो, म महिला असो किंवा लातूरचे सर्व स्तरावरचे लोक अमित भैयाच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहणार आहेत आणि लातूर सुरक्षित ठेवणार आहेत आणि हातभार लावणार आहेत.
माझं उत्तर राहिलं, अमित देशमुखांना टार्गेट केलं जातंय का?
अमित देशमुखांना
मुख्यमंत्री येतात, उपमुख्यमंत्री येतात.
<laughs> अमित भैयांना सर्वजण जरी टार्गेट केले करतायत, कारण की कसं आहे, चांगल्या लोकांच्या विरोधातच असे प्रवृत्ती असतात, परंतु विजय हा शेवटी सत सत्तेचा आहे तो चांगल्या लोकांचाच होतो, हे मी या ठिकाणी सांगतो.
नक्कीच पाहिलं तर लातूर शहरातलं जर सध्याचं वातावरण पाहिलं आणि चर्चा पाहिली तर फार वेगवेगळी आहे, पण सोळा तारखेला याचे चित्र स्पष्ट होणार आहेत आणि सोळा तारखेला जनता एकूणच त्यांच्या मतदानातून, त्यांच्या अधिकारातून दाखवून देणार आहे की लातूरवर महानगरपालिकेवर झेंडा कोण फडकावणार.